सदैव रुग्णसेवक म्हणून पेशंटच्या मदतीला अहोरात्र धावणारे व लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविणारे इरसाल नमुने फेम पत्रकार, हास्य कलाकार मंगेश ठाकरे यांनी आज शंभरवे रक्तदान केले. त्यांचे मित्र सचिन कल्लावार यांनी फोन करून समरीन कौसर ही किडनीग्रस्त सतरा वर्षीय तरुणी हिला बी पॉझिटिव्ह रक्ताची गरज असल्याचे कळविले. बालाजी ब्लड बँक येथे फोन करून व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला असता सध्या तुटवडा आहे, फ्रेश डोनर लागेल असे सांगताच मंगेश ठाकरे हे स्वतःच जाऊन रक्तदान करून आले. दरवर्षी पंधरा मेला मुलगा मन मंगेश ठाकरेच्या वाढदिवसानिमित्त ते रक्तदान करतातच. आज योगायोगाने त्यांचे हे शंभरवे रक्तदान होते व याआधी कोरोना काळात त्यांनी पाच वेळा प्लाझ्मा डोनेशन केले. अशा प्रकारे आतापर्यंत एकशे पाच वेळा रक्तदाते म्हणून त्यांची नोंद झाली असून रक्तदान समिती व अन्य सामाजिक संस्थेद्वारे त्यांचा सत्कारही करण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय अर्थात इरविन डफरीन डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्पिटलमध्येही त्यांनी पेशंटसाठी रक्तदान केले व रुग्णसेवा करीत असतातच. इरसाल नमुने या एकपत्री प्रयोगाच्या माध्यमातूनही ते लोकांना हसवत ठेवून हास्य टॉनिक देण्याचे काम करत असतात व इरविन हॉस्पिटलमध्ये चोवीस तास आपल्या मुस्कान रुग्णसेवा फाउंडेशन व दिनेश भाऊ बुब रक्तदान समितीच्या वतीने आपल्या मित्रपरिवारासह सदैव रुग्णसेवा करीत असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन सर्वच माध्यमातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. विशेष करून माजी राज्यमंत्री आमदार बच्चूभाऊ कडू, माजी मंत्री आमदार यशोमतीताई ठाकूर, दिनेश भाऊ बुब, बालाजी ब्लड बँकेचे डॉक्टर दारा, महेंद्र भुतडा, अजय दातेराव, श्याम शर्मा, सचिन कल्लावार, अमित मोतीवाला, बिट्टूसेठ सलुजा, प्रदीप धुमाळे, राजूभाऊ शहाळे, भैया पवार, संजीव देशमुख, वाहिद पटेल, आशुतोष पाटील यांनी अभिनंदन केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.